साहित्य हे जीवन शिक्षण देतं, डी सुरेंद्र कुमार यांचं वक्तव्य. कारदगा येथे सातवे कन्नड साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. भारतीय संस्कृतीला संत परंपरेचा वारसा लाभल्यामुळं ती श्रेष्ठ ठरते. ग्रामीण जीवन दर्शन हा या संस्कृतीचा गाभा असून साहित्य माणसाला जीवन कसं जगावं हे शिकवते, असं प्रतिपादन कन्नड साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व भारतीय जैन मिलन धर्मस्थळाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डी सुरेंद्र कुमार यांनी केलंय. ते कारदगा, तालुका निपाणी येथे आयोजित सातव्या कन्नड साहित्य संमेलनात बोलत होते. डी एस नाडगे महाविद्यालयाच्या पटांगणात झालेल्या या संमेलनाचं आयोजन कन्नड बळग संघटनेच्या वतीनं करण्यात आलं होतं. स्वागताध्यक्ष राजू खिचडे यांनी प्रास्ताविक केलं. सुरेंद्र कुमार पुढे म्हणाले, साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ज्ञान वाढवण्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जोपासली जाते. काँग्रेस नेते लक्ष्मणराव चिंगळे यांनी साहित्य जीवन समृद्ध करण्याचं साधन असल्याचं सांगितलं. तर विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी शिक्षण आणि साहित्यातील योगदानावर भर दिला. धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे यांच्या नेतृत्वाखाली धर्मस्थळाच्या माध्यमातून सुरू असलेल्या उपक्रमांचं संपादन स्वामी यांनी कौतुक केलं. समारंभास माजी मंत्री वीरकुमार पाटील, उत्तम पाटील, प्राचार्य शांतला, संजय गावडे, सुभाष ठकाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. साहित्य रसिक, विद्यार्थी, वाद्यसमूहांनी मिरवणुकीत सहभागी होऊन संमेलन उत्साहात पार पडलंय. शिवार न्यूजसाठी मांगूरहून अजित कांबळे.